वर्तुळाकार अर्थव्यवस्था, Circular Economy. एकट्या भारतात दररोज सुमारे 1,70,000 टन कचरा निर्माण होतो, म्हणजे सुमारे 34,000 हत्तींच्या वजना एवढा. मग विचार करा की संपूर्ण जगभरात दररोज प्रत्येक वर्षाला किती कचरा निर्माण होत असेल. आणि त्याहीपेक्षा महत्त्वाचा प्रश्न म्हणजे इतका कचरा निर्माणच का होतो? या सर्व गोष्टी रेखीय अर्थव्यवस्थेचा भाग आहेत. आपली सध्याची अर्थव्यवस्था रेखीय आहे. इंग्रजीमध्ये त्याला लिनियर इकॉनॉमी म्हणतात. यामध्ये निसर्गाकडून संसाधनं घेतली जातात, उत्पादनं तयार केली जातात, अल्पकाळासाठी त्यांचा वापर केला जातो आणि शेवटी त्या डम्पिंग ग्राउंडमध्ये फेकून दिल्या जातात. रेखीय अर्थव्यवस्थेमुळे मर्यादित असलेल्या नैसर्गिक संसाधनांचा वापर वाढतो आणि जास्त कचरा तयार होतो. यामुळे दोन्ही बाजूनी पर्यावरणाचं नुकसान होतं. पण आता मोठ्या संख्येने ग्राहक आणि उत्पादक वर्तुळाकार अर्थव्यवस्थेकडे वाटचाल करत आहेत. इंग्रजीत ह्याला Circular Economy असं म्हणतात. ही निसर्गाच्या चक्रीय व्यवस्थेपासून प्रेरित आहे. निसर्गात कधीच कचरा तयार होत नाही, कारण प्रत्येक वस्तूचा पुनर्वापर होऊन त्यावर पुनर्चक्रीकरण केले जाते. उदाहरणार्थ, एखाद्या प्राण्याचे किंवा झाडाचे अवशेष कीटक आणि सूक्ष्मजीवांसाठी अन्न बनतात किंवा तेच अवशेष मातीमध्ये मिसळून माती अधिक सुपीक बनवतात. म्हणजेच निसर्गात काहीही वाया जात नाही. त्याचप्रमाणे वर्तुळाकार अर्थव्यवस्था देखील असेच करण्याचा प्रयत्न करते. वस्तू बनवणे, वापरणे आणि फेकून देणे याऐवजी वर्तुळाकार अर्थव्यवस्थेत वस्तू दीर्घकाळ वापरल्या जातात. म्हणूनच वर्तुळाकार अर्थव्यवस्था उत्पादनांचा पुनर्वापर, देखभाल आणि पुनर्चक्रीकरण म्हणजेच रिसायकलिंग यावर लक्ष केंद्रित करते. म्हणून आपण ज्याला कचरा म्हणतो तो रिसायकलिंग मार्फत येणाऱ्या उत्पादनांचा कच्चा माल म्हणून वापरला जाऊ शकतो. स्वयंपाकघरातून निघणाऱ्या कचऱ्याचा वापर खत तयार करणं आणि नंतर त्याच खताचा वापर फळांच्या आणि भाज्यांच्या लागवडीसाठी करणं. शॅम्पू किंवा हँडवॉशचे डबे फेकून देण्याऐवजी त्यांचा पुनर्वापर करणे. उदाहरणार्थ, जुन्या PET आणि HDPE प्लास्टिकच्या बाटल्या रिसायकल करून नवीन बाटल्या तयार करणे.
म्हणजे कच्चा माल कमी होईल आणि कचराही कमी निर्माण होईल. हा दृष्टिकोन पर्यावरणाच्या रक्षणास मदत करतो आणि आपल्या जवळील उपलब्ध संसाधनांचा सर्वोत्तम वापर करतो. पण आपण वर्तुळाकार अर्थव्यवस्थेचा भाग कसा बनू शकतो? कोणतीही वस्तू कचरापेटीत टाकण्यापूर्वी स्वतःला काही प्रश्न विचारा. आपल्याला ह्याची दुरुस्ती करता येईल का? ही वस्तू रिसायकल होऊ शकेल का? जर हो असेल तर मग आपण ती वस्तू योग्य ठिकाणी कशी नेऊ शकतो? त्या वस्तू फेकून देण्याऐवजी त्यांचा आणखी काही पद्धतीने वापर केला जाऊ शकतो का? जाता जाता तुमच्यासाठी एक चॅलेंज. दररोजच्या वापरातील कोणत्याही 3 वस्तू शोधा आणि त्यांच्या रचनेत काय बदल करावेत हे सांगा. म्हणजे त्या जास्त काळ वापरात राहतील, तुटल्यावर दुरुस्त करता येतील आणि त्यांचा वापर झाल्यावर त्यातून पुन्हा काहीतरी बनवता येईल.